श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सोळा एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात, पापांपासून मुक्ती मिळते, तसेच बुद्धीची प्राप्ती होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. मुलांवर कोणतेही वाईट संकट हे येणार नाहीत. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जर तुम्हाला या साडेनऊच्या आत हा दिवा लावणे शक्य झालं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ वेळ मानली जाते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या दिवशी गणेश तत्व हे देखील पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत जे मुलांसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आईने जर हे व्रत केलं तर या व्रताचं जास्त पटीने फळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असतं. तसेच हे व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, तसेच पतीची देखील प्रगती होत असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. ते शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत.
गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता देखील आहेत. या दिवशी मुलांसाठी हा दिवा लावल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होतो आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर अशा मुलांसाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलांचं मनच अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांना अभ्यास हा करावासा वाटत नसेल तर मुलांच्या या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये जर शिकलेली मुलं मुली असेल, मनासारखी त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल किंवा मनासारखा जोडीदार त्यांना मिळत नसेल, विवाह योग त्यांचे जुळून येत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. अनेक जणांना या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा, लाल जास्वंदीची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. सोबत गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो तर तो करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सकाळी हा उपाय करणार असेल तर सर्वप्रथम बाप्पांची जी पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना कुठलीही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. चांगला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे आणि पाच जे काळे मिरी असतात तर ते त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. फोटो असेल तर फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. एकवीस दुर्वा ज्या असतात तर त्या एकवीस दुर्वांची जोडी ही तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि एकवीस दुर्वा तुम्हाला मुलांसाठी गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता तुमची मुलं घरी असेल, तुमच्या जवळ असेल तर मग या दुर्वा तुम्हाला मुलांच्या हातून बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमची मुलं मोठी असेल तर मग तुम्हाला मुलांकडून ही सगळी सेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मग आई किंवा वडील देखील मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करू शकता, किंवा तुमची मुलं लहान आहेत तर तरीसुद्धा आईने ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा तुम्ही उद्या लावल्यानंतर पुढे एकवीस दिवस तुम्हाला कंटिन्यू सेम असाच दिवा जो आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पासमोर लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला दिव्यामध्ये जे काळे मिरे असणार आहे तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. दररोज तुम्हाला नवीन काळे मिरे जे आहेत त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. कापराची वडी जी असते तर ती जळून जाते किंवा त्याचं पाणी होत असतं, त्यामुळे ती सुद्धा बदलायची गरज नाही. जी दुहेरी कापसाची वात आपण लावली आहे तर ती वात देखील दररोज तुम्हाला नवीन लावायची आहे. आणि तेल हे आपल्याला मोहरीचं घालायचं आहे. दररोज तुम्हाला ह्या ज्या सेवा मी सांगितल्या तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि एकवीस दिवस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर मग ते मधले दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा पुढच्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती सुरू करायची आहे. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे किंवा तुम्ही याला उपाय म्हणू शकता. खूप प्रभावी आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा. संकष्टी चतुर्थी दिवशी करावयाची गोष्ट नंबर एक, उपवास. सकाळी स्नान करून संकल्प घ्या, दिवसभर उपवास ठेवावा. काही जण पूर्ण उपवास करतात तर काही फळाहार किंवा उपवासाचे अन्न, साबुदाणा, बटाटा इत्यादी घेतात. नंबर दोन, गणपतीची पूजा. गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावा, दुर्वा, फुलं, लाडू अर्पण करा. गणपतीची आरती व मंत्र जसे ओम गण गणपते नमः जप करा. संकटनाशन गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षम पठण करणे शुभ मानले जाते.
नंबर तीन, चंद्रदर्शन व पूजा. संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावर पूजा करावी. चंद्राला दूध, पाणी अर्पण करून नमस्कार करावा. नंतर उपवास सोडावा. नंबर चार, कथाकथन. संकट चतुर्थीच्या दिवशी संकष्टी व्रतकथा ऐकणे किंवा वाचणे विशेष महत्त्वाचे असते. नंबर पाच, दानधर्म. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. गणपतीचे पूजन. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुख प्राप्त होते. विघ्नहर्ता म्हणून स्मरण. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. उपवासाचे महत्त्व. संकष्टीच्या दिवशी उपवास केल्याने शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. चंद्रदर्शन. संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य दिल्यावर उपवास पूर्ण होतो. ही एक खास परंपरा आहे. मागील कर्मातून मुक्ती. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्मीच्या पापांपासून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.